स्वानंदीने केला Sujitवर हल्ला, Mani केली स्वानंदीला मदत. सरपोतदार घेणार का स्वानंदीपासून बाळ परत? नवी जन्मेन मी मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता पुन्हा एकदा मालिकेचा एक्साइटिंग प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच मजेदार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की स्वानंदी मंदिरात बाळाला घेऊन लपलेली असते, पण तिथे तिला शोधत शोधत Mani तर पोहोचतोच, पण Sujit सुद्धा पोहोचतो आणि त्यानंतर Sujit स्वानंदीवर दादागिरी करायला सुरू करतो. तो तिला म्हणतो की मला बाळ परत दे, पण स्वानंदी म्हणते काही झालं तरी मी बाळ तुला परत देणार नाही. आणि त्यानंतर Sujit त्याच्यासोबत आलेल्या गुंडांना सांगतो की स्वानंदीकडून बाळ हिसकावून घ्या. आणि तेव्हा मात्र स्वानंदीमधली आई जागी होते. ती तिथे असलेली दिवटी घेते आणि ती Sujitच्या अंगावर फेकते, त्याच्यावर हल्ला करते आणि आपल्या बाळाला घेऊन तिथून पळून जाते. तेव्हा मात्र Mani आणि त्याच्या आईसोबत सुद्धा तिची भेट होते आणि या सगळ्यात Mani सुद्धा पळून जाण्यासाठी स्वानंदीला मदत करतो. ते मंदिरातून निघतच असतात की तेवढ्यात गाडी घेऊन तिथे पोहोचतात सरपोतदार. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सरपोतदार Sujitला मदत करणार का आणि स्वानंदीकडून बाळ परत घेणार का, की Mani या सगळ्यात येऊन स्वानंदीला मदत करणार आणि तिचं बाळ तिच्याकडेच राहणार. हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल, पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.